MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
आमची रेती गेली कुठे? अखेर सरपंचाचे उपोषण मागे, प्रशासनाने घेतली दखल. आमची रेती गेली कुठे या विषयाला धरून मौजा पळसकुंड, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ येथील सरपंच वनीश भोसले हे दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस पासून तहसील कार्यालय राळेगाव येथे विविध मागण्या घेऊन उपोषणाला बसले होते. अखेर त्यांच्या आंदोलनाची दखल प्रशासनाने घेतली असून दिनांक तेरा जून रोजी उपोषण सोडण्यात आले. शासनाच्या नवीन धोरणानुसार घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रास मोफत रेती वाटप करण्याच्या अनुषंगाने राळेगाव तहसील कार्यालय अंतर्गत मौजा पळसकुंड येथील घरकुल लाभार्थ्यांना दिनांक सात तारखेला कोची घाटावरून रेती वाटप करण्याचे जाहीर करण्यात आले असल्याने पळसकुंड येथील घरकुल लाभार्थी ट्रॅक्टर घेऊन रेती आणण्यासाठी गेले असता तिथं गैरप्रकार होत असल्याबाबत पळसकुंड येथील सरपंच यांना कळवण्यात आले. त्या अनुषंगाने गावातील सरपंच या नात्याने काय अडचणी आहे हे जाणून घेण्यासाठी दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी कोची घाटावर गेले असता त्यांच्या लक्षात गैरप्रकार आल्याने संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना त्यांनी याबाबत विचारणा केली. त्यावेळी वडकी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्याशी वाद झाला. राळेगाव महसूल प्रशासनाच्या वतीने रेती वाटपामध्ये सावळा गोंधळ होत असल्याबाबत त्यांनी माननीय तहसीलदार कळंब व वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबत तक्रारी केल्या होत्या. घरकुल लाभार्थ्यांना मोफत रेती वाटपामध्ये घोळ होत असल्याबाबत तसेच घरकुल लाभार्थ्यांना रोजगार हमी योजनांचे पैसे लवकरात लवकर देण्यात यावे व वडकी येथील पोलीस उपनिरीक्षक यांची बदली करण्यात यावी, तसेच रेती वाटपामध्ये गैरप्रकार करणाऱ्या दोषी अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यात यावी इत्यादी मागण्याकरिता पळसकुंड येथील सरपंच वनेश भोसले हे उपोषणाला बसले होते. दिनांक तेरा जून रोजी महसूल तथा पंचायत विभाग यांच्यातर्फे दखल घेण्यात आली. राळेगाव उपविभागीय अधिकारी श्री एस एन पाटील यांच्या हस्ते निंबू सरबत पाजून उपोषणाची सांगता करण्यात आली. यावेळी राळेगाव पंचायत समितीचे गट विकास अधिकारी श्री केशव पवार, नायब तहसीलदार राळेगाव, विस्तार अधिकारी राळेगाव व मंडळ अधिकारी महादेव सानप तसेच अरविंद भाऊ वाढवणकर, जितू भाऊ कहूर, किशोर भाऊ धामंदे, सरपंच पिंपळगाव अफसर अली सय्यद, श्री फिरोज भाऊ लाखानी व बरेच गणमान्य व्यक्ती यावेळी उपस्थित होते. वरील विषयावर MAREGAON WARTA Marathi news channel प्रतिनिधी यांनी माननीय उपविभागीय अधिकारी यांची प्रतिक्रिया घेतली असता या विषयावर कोणतीही प्रतिक्रिया मिळू शकली नाही. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Ralegaon, Yavatmal.
Mahesh Bhosale. अ, आज रोजी मी राळेगाव अ, तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलो होतो. उपविभागीय अधिकारी राळेगाव हे आणि गटविकास अधिकारी अ, राळेगाव यांनी उपोषणाला भेट देऊन माझ्या पूर्ण मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं आणि दोषी असलेले जे अधिकारी आहे, जे रेती तस्करी प्रकरणात दोषी असलेले अधिकारी आहे, त्यांच्यावर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. म्हणून मी माझे उपोषण आज सोडत आहे, उपोषण मागं घेत आहे.